नमस्कार, AD Marathi न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातील रेव पार्टीत जवाई रंगेहात सापडला. इकडे गिरीश महाजननी उभा वाद पेटवला. जवयाच्या कारनाम्यावर Eknath khadse नेमकं काय म्हणाले? कधीकाळी भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले Eknath khadse आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये वाद पेटला असतानाच एकनाथ शिंदे यांचा जवाईच पुण्यामध्ये रेव पार्टी करताना रंगेहात सापडल्याने राज्यामध्ये पुन्हा खळबळ उडाली आहे. Eknath khadse यांचा जवाई आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना आज पुण्यामध्ये रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडून अटक करण्यात आली आहे. ही रेव पार्टी ऑनलाईन बुक केलेल्या खराडीमधील उच्च भूभागातील महागड्या फ्लॅटमध्ये सुरू होती. या फ्लॅटमध्येच हुक्का, दारूसह अंमली पदार्थ सुद्धा सापडल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून खडसे आणि गिरीश महाजन यांच्या वादामध्ये जे टोक गाठलं, त्यानंतर आता ही थेट जवाई सापडू कारवाई झाल्याने खडसे आणि गिरीश महाजन यांच्या वादामध्ये पुन्हा एकदा मोठी ठिणगी पडल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. जवळच्या संदर्भात विचारणा केली असता Eknath khadse म्हणाले की या संदर्भातील मला माहिती तुमच्याकडूनच पहिल्यांदा भेटत आहे आणि हे होणारच होतं हे मला माहीत आहे. त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप Eknath khadse यांनी केला. मात्र यामध्ये राजकीय कारवाईचा वास येत आहे अशी विचारणा केली असता खडसे यांनी शक्यता नाकारता येत असल्याचं म्हणाले. ते पुढे म्हणाले की या प्रकरणी स्थानिक पोलीस अजिबात तपास करणार नाही, त्यांच्यावर दबाव असू शकतो, जो दोष असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे असे सुद्धा खडसे यांनी म्हटलं आहे. मात्र मला कारवाई संदर्भात अजूनही पूर्ण माहिती मिळालेली नाही. मला पूर्ण माहिती मिळाल्यानंतर मी स्पष्ट बोलणाऱ्यांपैकी असल्याने त्यावेळी बोलेन असं त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून विरोधात बोलत आहे, त्यांना अडकवण्याची मालिका सुरू झाली आहे. त्यामुळे मी कोणाच्याही बाजूला राहणार नाही. यामध्ये षडयंत्र असल्यास समोर आले पाहिजे अशी मागणी Eknath khadse यांनी बोलताना केली. एकनाथ खडसेंचा जवाई पुण्यात रेव पार्टी रंगेहात पकडला, तीन महिला आणि मित्रांसह नशेत धुंद अवस्थेत सापडले. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. तोपर्यंत अपडेट राहा, सक्रिय राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.